नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी थोडक्यात पण सविस्तर. मुंबई बीड बसमध्ये प्रवासी महिलेकडून 7 तोळ्यांचे गंठण चोरीला गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अहिल्यानगर येथून जामखेडकडे प्रवास करणाऱ्या प्रियांका खंदारे या महिलेची पर्स बसमधील मोठ्या गर्दीत चोरट्याने लांबवली. कडा येथे जागा मिळाल्यानंतर त्यांनी पर्स तपासली असता गंठण गायब असल्याचं स्पष्ट झालं. माहिती मिळताच बस आष्टी पोलीस ठाण्यात आणून सर्व प्रवाशांच्या बॅगांची तपासणी करण्यात आली, मात्र दागिने सापडले नाहीत. या चोरीबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. दरम्यान आष्टी तालुक्यात शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या वीज समस्यांवर महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांसोबत आमदार सुरेश धस यांनी मंगळवारी महत्त्वाची बैठक घेतली. ट्रान्सफॉर्मर जळणे, क्षमता अपुरी पडणे आणि अनियमित वीज पुरवठ्यांमुळे पिकांना योग्य वेळी पाणी न मिळण्याच्या तक्रारी वाढल्याने त्यांनी अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. आष्टी शहरातून दुःखद बातमी. आष्टी चित्रदर्शनचे संपादक प्राचार्य अनंत हंबर्डे यांच्या सुविद्य पत्नी देवकी अनंत हंबर्डे यांचे निधन झाले. त्यांच्या जाण्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आणि जामखेड नगरपरिषद निवडणुकीला रंग चढू लागला आहे. ही निवडणूक दोन्ही आमदारांची प्रतिष्ठेची बनली असून राष्ट्रवादीचे रोहित पवार आणि भाजपाचे राम शिंदे वार्डागणिक फिरून प्रचारात जोर लावत आहेत. गल्लोगल्ली वातावरण तापले असून निवडणूक अधिक रंगतदार बनली आहे. बीड नगरपरिषद निवडणूक ही चांगलीच रंगात आली आहे. बीड शहरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित, भाजपाचे युवा नेते योगेश क्षीरसागर या तीन नेत्यांची बीड शहरात प्रतिष्ठा पणाला लागली असून प्रचारात गल्लोगल्ली फिरताना दिसून येत आहेत. अशाच थोडक्यात पण सविस्तर बातम्या दररोज पाहण्यासाठी आज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.